नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बँक व सरळ व्याज हा मुद्दा पाहणार आहोत. सर्वप्रथम जाणून घेऊयात बँक म्हणजे काय. बँक ही पैशांचा व्यवहार करणारी एक सरकार मान्य संस्था असते. बँकांमुळे पैशाचे नियोजन म्हणजेच आर्थिक नियोजन करणे सोपे जाते. बँकमध्ये रोख रकमेचा भाग किंवा भरणा किंवा रोख रक्कम काढणे असा व्यवहार करता येतो. त्यासाठी बँकेत खाते उघडावे लागतात. बँकांमध्ये विविध प्रकारचे खाते असतात, जसं की चालू खाते, बचत खाते, आवर्ती ठेव खाते, मुदत खाते. आपण सर्वप्रथम जाणून घेऊयात चालू खाते म्हणजे काय. चालू खाते मुख्यतः व्यापाऱ्यांसाठी चालू खाते मुख्यतः व्यापाऱ्यांसाठी व रोज पैशांचे व्यवहार करणाऱ्यांसाठी असते. खातेदार एका दिवसात कितीही वेळा पैशांची देवघेव करू शकतो. बँक या खात्यासाठी पासबुक व मागणी केल्यास चेकबुक ही देते. या प्रकारच्या खात्यावर बँक व्याज देत नाही. चेकच्या साह्याने बँकेतील पैसे भरता येतात किंवा बँकेतून पैसे काढता येतात. दुसरं खातं आहे ते म्हणजे बचत खातं. खातेदाराला ठराविक रक्कम बँकेत जमा करून बचत खाते उघडता येते. काही बँकांमध्ये काहीही रक्कम जमा न करता आपण बचत खातं उघडू शकतो. या खात्यावर दररोजच्या जमा शुल्केच्या आधारे बँक काही व्याज देते. अनेकदा ठराविक काळामध्ये किती वेळा पैसे काढता येतात यावर निर्बंध असतात. म्हणजेच आपण दिवसातून फक्त एकदाच पैशांची देवाणघेवाण करू शकतो. या खात्यासाठी बँक पासबुक व मागणीनुसार चेकबुक देते. तिसरं खातं आहे आवर्ती ठेव खातं. या खात्यामध्ये दर महिन्याला ठराविक रक्कम जमा करता येते. ती किती असावे हे बँक खातेदार ठरवतो. या प्रकारच्या ठेवींवर बँक व्याज देत असते आणि हे व्याज बचत खात्यापेक्षा जास्त असते. अशा खात्यामुळे खातेदाराची सक्तीची बचत होत असते. या खात्यासाठी आपल्याला एक प्रकारचं संयुक्त खातं असावं लागतं, जसं की पती पत्नी, पालक पाल्य. आपल्या मागणीनुसार बँक आपल्याला यासाठी चेकबुक ही देत असते. चौथं खातं आहे मुदत ठेव. ठेवीदार ठराविक रक्कम ठराविक कालावधीसाठी बँकेत जमा करतो. या प्रकारच्या ठेवींवर बँक बचत खात्यापेक्षा अधिक व्याजदर देत असते. मुदत ठेवीवर व्याजदर हा प्रत्येक बँकेत वेगवेगळा असू शकतो. ज्येष्ठ नागरिकांना नियमित दरापेक्षा जास्त व्याजदर मिळते. आपण यासाठी credit card, debit card, chequebook याचीही मागणी केल्यानंतर बँक आपल्याला ते सर्व काही देत असते.
आता पाहूया सरळ व्याज. सरळ व्याज म्हणजे आपण बँकेत जी रक्कम जमा केली आहे त्यावर बँक आपल्याला जे प्रकारचं व्याज देत असतं, म्हणजे आपल्या रकमेपेक्षा जे आपल्याला जास्त पैसे मिळतात त्याला आपण व्याज म्हणत असतो, त्याला सरळ व्याज असं म्हणतात. तर आपण सरळ व्याज हे समजून घेण्यासाठी एक छोटंसं उदाहरण पाहूया. जसं की बघा, नेहाने दुचाकी वाहन घेण्यासाठी द सात दशे म्हणजे दर साल दर शेकडा बारा दराने बँकेकडून रुपये पन्नास हजाराचं कर्ज घेतलंय. एका वर्षानंतर ती बँकेस एकूण किती रक्कम परत देईल हे आपल्याला काढायचंय. सर्वप्रथम उदाहरणात काय काय दिलेलं आहे ते आपण मांडून घेऊया. आपल्याला या उदाहरणात दिला आहे म्हणजे ती मुद्दल द सात दशे शेकडा दर दिलेला आहे आणि मुदत म्हणजे किती काळासाठी ते कर्ज घेतलंय ते दिलेलं आहे. आता आपण ते सर्वप्रथम मांडून घेऊयात. मुद्दल आणि कालावधी. तर बघा, आपला मुद्दल आहे पन्नास हजार, आपला द सात दशे शेकडा दर आहे बारा, बारा रुपये आणि आपला कालावधी आहे एक वर्षाचा. या सर्व माहितीवरून आपल्याला उदाहरण सोडवायचं आहे. तर बघा, मुद्दल द सात दशे आणि कालावधी. तर बघा, आपलं मुद्दल आहे पंधरा हजार आणि द सात दशे शेकडा, शेकडा म्हणजे शेकडा शेकडा म्हणजे शंभर रुपये, म्हणजे द सात दशे शेकडा शंभर रुपयावर आपल्याला बारा रुपये हे व्याज मिळालं आहे. किती वर्षात? तर एका वर्षात. तर बघा कसं मांडून घ्यायचं, मग जे आपल्याला मुद्दलावर काय व्याज मिळाले माहित नाही, कारण हे जे व्याज मिळालेलं आहे ते शेकडा म्हणजे शंभर रुपयावर मिळालेलं आहे, मुद्दल जी रक्कम आहे त्याच्यावर मिळालेलं नाही. मग सर्वप्रथम आपण मांडून घेऊया मुद्दल व्याजावर, म्हणजे मुद्दलावर मुद्दलावर मिळालेले व्याज.
व्याज दर, त्याला आपण एक्स मानू आणि दसा दशे शेकडा म्हणजे शंभरावर मिळालेलं व्याज आहे बारा रुपये. तर आपण समीकरण मांडून घेऊया. याला मिळालेलं दर व्याज आहे एक्स, एक्स छेदांश मिळालेलं मुद्दल पन्नास हजार बरोबर शंभरावर मिळालेला व्याजदर बारा छेदांश शंभर. तर ह्या दोन्ही समीकरणाला पन्नास हजाराने गुणाकार करायचा दोन्ही बाजूला. जसं की तुम्ही बघू शकता एक्स छेदांश पन्नास हजार गुणिले पन्नास हजार. हा गुणाकार का करायचा आहे तर आपल्याला हा मुद्दलावर मिळालेला व्याजदर काढायचा आहे. व्याजदराची किंमत आपण एक्स मानली, जर आपण दोन्ही बाजूला पन्नास हजारांना गुणले तर आपल्याला एक्स ची किंमत मिळणार आहे आणि हे पन्नास हजार म्हणजे हे आपलं मुद्दल आहे, म्हणजे दोन्ही बाजूला मुद्दल जी रक्कम आहे त्याने गुणाकार करायचा. आता या बाजूला सुद्धा बारा छेदांश शंभर गुणिले पन्नास हजार, ह्या पन्नासला हे पन्नास हजार गेले, बाजूला राहिले फक्त एक्स बरोबर शून्यला शून्य घालवा, बारा पंचे साठ, हे दोन शून्य एक, म्हणजे मुद्दलावर मिळालेले व्याज हे सहा हजार आहे. तर बँकेला नेहा ही बँकेला किती रुप-, किती रुपये रक्कम देणार आहे ते आपण काढूया. जी रक्कम आपण काढणार आहे ना त्याला म्हणतात रास. हम्म त्याचा फॉर्म्युला आहे मुद्दल अधिक व्याज. आपलं मुद्दल आहे पन्नास हजार अधिक व्याजाचा दर, आपलं व्याज निघालंय ते आहे सहा हजार बरोबर छप्पन्न हजार. म्हणजे जेव्हा नेहा बँकेला पैसे परत करेल तेव्हा तिला एकूण छप्पन्न हजार ही रक्कम परत करावी लागणार आहे. तर आपण सराव संचामधलं एक उदाहरण बघूया. आता आपण एकूण व्याज कसं काढायचं हे पाहणार आहोत. एकूण व्याज काढण्यासाठी आपण पाठ्यपुस्तकातलं एक उदाहरण पाहूया. रेहानाने एक हजार पाचशे रुपये शाळेतील संचयिकेमध्ये दसा दशे नऊ दराने दोन वर्षासाठी ठेवल्यास तिला एकूण किती रक्कम मिळेल? तर आपल्याला मुद्दल दिला आहे बरोबर एक हजार पाचशे. दर कालावधी. तर आपला दर आहे नऊ आणि कालावधी आहे दोन. आता एकूण व्याज काढायचंय. एकूण व्याज बरोबर म द क भागिले शंभर. आता तुम्हाला समजलं असेल म द क, म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर आणि क म्हणजे कालावधी. तर मुद्दल आहे आपलं एक हजार पाचशे, दर आहे आपला नऊ, कालावधी आहे दोन. शून्याला शून्य घालवा, खाली राहते पंधरा गुणुले नऊ गुणुले दोन. म्हणजे तुम्ही पंधराचा आणि नऊचा गुणाकार करू शकता किंवा नऊ आणि दोनचाही गुणाकार करू शकता. नऊ दुनी अठरा,
दोन सत्तर.
दोनशे सत्तर ना. तर यांचा गुणाकार येतो पंधरा गुणिले अठरा बरोबर दोनशे सत्तर. म्हणजे जेव्हा रेहाना बँकेला कर्ज माघारी देईल तेव्हा तिला एकूण व्याज दोनशे सत्तर रुपये द्यावं लागेल. यावरून तुम्हाला सविस्तर समजलं असेल की सरळ व्याज हे कसं काढायचं. सर्वप्रथम आपण व्याजाचा दर काढायला शिकलो, रास काढायला शिकलो आणि आता आपण या उदाहरणात एकूण व्याज काढायला शिकलेलो आहे. जर पुढील उदाहरणं सोडवण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.